AMRAVATI चे सुपुत्र बी एस एफ जवान दीपक सुपेकर यांना वीरगती प्राप्त झाली आहे. देशसेवेवर असताना एका चकमकीमध्ये ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर चंडीगड येथे रुग्णालयात उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शहीद जवानांचे पार्थिव आज अमरावतीच्या विलासनगर येथील घरी आणण्यात आले. येथून अंत्ययात्रा काढण्यात आली. शहीद दीपक सुपेकर अमर रहे अशा घोषणा देत पाणावलेल्या शेकडो डोळ्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. अंतिम सलामी देण्यासाठी नागपूर येथील बी एस एफ तुकडी पोहोचली होती. दीपक सुपेकर हे दोन हजार नऊ मध्ये बी एस एफमध्ये भरती झाले होते. एकशे अठ्ठेचाळीस बटालियन चंडीगड येथे ते सध्या कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, वडील आणि पत्नी तसेच सात व चार वर्षाच्या दोन मुली आहेत. त्यांच्या वीरगतीची वार्ता शहरात पोहोचताच सगळीकडे शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते.
भारत माता की.
A S news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.